औरंगजेब क्रूर नव्हता. एकीकडे आपण लहानपणापासून वाचलेला इतिहास आपल्या डोळ्यांसमोर छावा चित्रपटातून उभा राहिला आणि लोकांना पुन्हा एकदा औरंगजेबनं छत्रपती संभाजी महाराजांना दिलेल्या त्रासाची आठवण झाली. पण दुसरीकडे नेत्यांनी मात्र आक्षेपार्ह वक्तव्य करत संभाजी महाराजांचा अपमान केला आणि औरंगजेबचं कौतुक केलं. त्यामुळे संतापाची लाट उसळली आणि सुरू असलेलं अधिवेशन तहकूब करण्यात आलं. समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांनी औरंगजेब हा क्रूर नव्हता असं म्हणत एक वक्तव्य केलं आणि त्यानंतर हा सगळा गदारोळ सुरू झाला. पण ही औरंगजेबचं कौतुक करण्याची पहिलीच वेळ नाही. या आधी देखील अनेक नेत्यांनी औरंगजेब याचं थेटपणे किंवा इनडिरेक्टली कौतुक केलेलं आहे आणि त्याच्यामुळे राडा झालेला आहे किंवा त्याच्यावरनं चर्चांना उधाण आलेलं आहे. हे नेते नेमके कोण होते आणि त्यांनी त्यावेळेला काय वक्तव्य केलेली होती ते या व्हिडिओतनं समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. अबू आझमी यांनी औरंगजेबचं कौतुक केलं आणि आज आपल्याला सभागृहामध्ये राडा बघायला मिळाला. त्यांच्या या वक्तव्यानंतर त्याचे तीव्र पडसाद उमटले, अनेक नेते त्यांच्या विरोधात बोलायला लागले. अबू आझमी नेमकं काय म्हणाले होते, त्यांचं स्टेटमेंट काय होतं ते पटकन बघूयात. चुकीचा इतिहास दाखवला जातोय. औरंगजेबानं अनेक मंदिरं बनवलेली आहेत. मी औरंगजेबाला क्रूर प्रशासक मानत नाही. तसंच छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातील जी लढाई होती ती लढाई राज्य कारभाराची होती. ती लढाई कुठेही हिंदू आणि मुसलमान अशी नव्हती असं अबू आझमी यांनी म्हटलेलं आहे. मी असं मानतो की औरंगजेबाच्या काळात भारताची सीमा ही अफगाणिस्तानपर्यंत होती. त्या काळात आपला GDP 24% एवढा होता. तेव्हा भारताला सोने की चिडिया म्हटलं जायचं. मग मी याला चुकीचं म्हणू का? तसंच छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेबाची लढाई ही धर्माची होती असं मी मानत नाही, असं सुद्धा अबू आझमी हे म्हटलेले आहेत एका वृत्तवाहिनीशी बोलत असताना. अबू आझमी यांनी यापूर्वी औरंगजेबचं समर्थन केलेलं आहे, ही काही त्यांची पहिलीच वेळ नाहीये. 2023 मध्ये त्यांनी औरंगजेबचं समर्थन करणारं एक वक्तव्य केलं होतं. त्यावेळी त्यांना जीवे मारण्याची धमकी जी आहे ती सुद्धा देण्यात आलेली होती. या प्रकरणी मुंबईतील कुलाबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा जो आहे तो सुद्धा दाखल करण्यात आलेला होता. कोल्हापुरात औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारं एक स्टेटस ठेवलं गेलं होतं म्हणून हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन केलं. या आंदोलनावेळी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. पोलिसांवर दगडफेक झाली, त्यामुळे पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या. तसंच पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. संबंधित घटनेमुळे संपूर्ण राज्य सुन्न झालं होतं आणि त्यावेळेला समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी या घटनेवरती प्रतिक्रिया दिलेली होती आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी औरंगजेबाचं कौतुक केलेलं होतं. 2023च्या अबू आझमींच्या ट्वीटमध्ये काय म्हटलेलं होतं किंवा त्यांचं वक्तव्य काय होतं ते बघूयात. ते असं म्हणालेले होते की मी औरंगजेबाच्या सोबत आहे. त्यांचा इतिहास पाहिला तर आपल्या लक्षात येईल की ते एक धर्मनिरपेक्ष राजा होते, म्हणजे सेक्युलर राजा होते. त्यांनी अफगाणिस्तानातून येऊन भारतवर्ष बनवलं. इतिहासात अशी अनेक उदाहरणं आहेत जिथं हिंदू आणि मुस्लिम राज्यकर्त्यांनी सत्ता चालवण्यासाठी वेगवेगळे निर्णय घेतले, पण आज राजकीय फायद्यांसाठी त्यांना धार्मिक रंग देऊन द्वेष पसरवला जात आहे. त्यात गोदी मीडियाचा सुद्धा मोठा हात आहे, असं ट्वीट त्यावेळेला अबू आझमी यांनी केलेलं होतं. आणि त्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा प्रचंड जी चर्चा आहे ती झालेली होती आणि अबू आझमी यांच्यात टीका करण्यात आली होती. आता दुसरे जे नेते आहेत ज्यांनी औरंगजेबाचं कौतुक केलेलं आहे याच्या आधी, ते आहेत जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाड यांनी 2 जानेवारी 2023 मध्ये एक वक्तव्य केलेलं होतं ज्याच्यावरनं चर्चांना उधाण आला. जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलेलं होतं की संभाजी महाराजांचे डोळे फोडले त्या ठिकाणी विष्णूचे मंदिर होते. औरंगजेब क्रूर आणि हिंदू द्वेष्टा असता तर विष्णूचं मंदिरही तोडलं असतं, असं त्यावेळेला आव्हाड म्हणालेले होते. जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलेलं होतं की संभाजी महाराजांच्या बद्दलचा वाद निष्कारण काढला गेलाय. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज गादीवर बसले. मराठा व्यापक संकल्पना होती. रयतेच्या राज्याचे वारसदार होते संभाजी महाराज, त्यामुळे ते एका विशिष्ट धर्मांतरास बाहेर पडले अशी एकही नोंद नाही. इतिहासकारांनी त्यांच्याबद्दल चांगलं लिहून ठेवलं आहे. स्त्रीप्रधान सुसंस्कृतीला मानणारे संभाजी महाराज मोठे अभ्यासक होते. कुठल्याही इतिहासकारानं त्यांना धर्मवीर म्हणलेलं नाही. जे शिवाजी महाराजांनी केलं तेच पुढे संभाजी महाराजांनी केलं असं आव्हाड म्हणाले. स्वतःच्या वक्तव्याची नंतर सारवासारव करण्यासाठी जितेंद्र आव्हाड यांनी जे पत्रकार परिषदेत केलेलं वक्तव्य होतं त्याच्यावरनं त्यांच्यावरती टीका होत होती आणि मग हे सगळं सारवासारव करायची कुठेतरी म्हणून त्यांनी त्यांचं जे वक्तव्य आहे त्याच्यात एक बदल केली किंवा त्याच्याबद्दलचं एक एक्सप्लेनेशन जे आहे ते दिलं. ते असं म्हणाले की निष्कारण धर्माची जोड द्यायची हे बरोबर नाही. तुळापूरला औरंगजेब कधीच गेला नव्हता. औरंगजेब किती क्रूर होता हे इतिहासात लिहून ठेवलंय. त्यांना स्वतःच्या भावाला, वडिलांना मारलं आणि गादीवर बसला. औरंगजेब क्रूरच होता असं आव्हाड म्हणाले. क्रूर औरंगजेबानं संभाजी महाराजांना कुठे मारलं याचे पुरावे नाहीत. स्वतःच्या राज्य रचनेकरता औरंगजेब कोणालाही सोडत नव्हता, पण त्याला कधीही जिंकता आलं नाही. शिवाजी महाराज झुकले नाहीत, संभाजी महाराज झुकले नाहीत. शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्याचं संभाजी महाराजांनी रक्षण केलं, म्हणून ते स्वराज्य रक्षक होते. धर्माशी जोडण्याचं कारण नाही असं म्हणत जितेंद्र आव्हाडांनी त्यावेळेला सारवासारव केलेली होती. ही सगळी कॉन्ट्रोवर्सी सुरू झाली होती ती म्हणजे अजित पवारांनी सभागृहामध्ये केलेल्या तेव्हाच्या त्यांच्या एका वक्तव्यावरून, ज्याच्यामध्ये ते असं म्हटलेले होते की संभाजी महाराज हे कधीही कुठल्या धर्मासाठी लढले नाहीत किंवा ते हिंदूंसाठी लढले असं नाही, तर ते स्वराज्यासाठी लढलेले होते, म्हणून आम्ही त्यांना स्वराज्य रक्षक म्हणतो असं अजित पवार त्यावेळेला म्हटलेले होते. त्याच्यानंतर आव्हाडांचं हे वक्तव्य होतं आणि मग त्यावेळेला सुद्धा ही सगळी कॉन्ट्रोवर्सी झालेली होती. पण आज या वेळेला जेव्हा अबू आझमी यांनी हे वक्तव्य केलेलं होतं किंवा आज सभागृहामध्ये त्याचे इतके पडसाद उमटले की 3 ते 4 वेळेला सभागृह जे आहे ते तहकूब करण्यात आलं आणि कुठेतरी असंही म्हटलं जात होतं की एकीकडे santosh deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण इतकं चिघळलेलं असताना सरकार एक पळवाट जी आहे ती काढतंय का अबू आझमींच्या त्यांच्या या वक्तव्याला धरून किंवा त्यांचं हे वक्तव्य पुढे करत मग कुठेतरी विषय बदलायचा, डायव्हर्जन एक क्रिएट करायचं, हा सुद्धा सरकारचा प्रयत्न आहे का या सगळ्यातनं असंही म्हटलं जात होतं. मात्र अबू आझमी यांनी हे जे त्यांचं वक्तव्य किंवा त्यांचं हे जे स्टेटमेंट होतं ते नंतर करेक्ट करण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि ते असं त्याच्यामध्ये थोडक्यात म्हटलेले आहेत की मी जे म्हटलं ते अनेक इतिहासकारांनी म्हटलेलं आहे, ते काही माझं स्वतःचं वक्तव्य नाही असं ते म्हटले. मात्र तोपर्यंत हा सगळा राडा जो आहे तो झालेला होता, सभागृह तहकूब झालेलं होतं आणि मग ते नंतर दिवसभरासाठीच तहकूब करण्यात आलं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ट्रेंडिंग विषयांवर ते व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका.